मित्रांनो, तुम्ही मनामध्ये आता वेगळी भावना आणू नका. आता सरळ सरळ फाटी पडलेली आहे. आपण इकडच्या फाटीला आहे, ते तिकडच्या फाटीला आहे. त्याच्यामुळं काही जण म्हणतात, आयला ही कधीतरी एकत्र येतील का रे ही? आयला ह्या ह्यांनीच आमचं निम्मगार होतंय सारखं. आणि मग हळूच दबकत दबकत मला म्हणतं, दादा दादा काही होईल का पुढं, काहीतरी होईल. म्हणजे अजूनही लोकांच्या मनामध्ये तशा प्रकारची शंका आहे मित्रांनो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याच्यात स्प्लिट नाही आणि पवार फॅमिलीमध्येही स्प्लिट नाही. आणि आमच्या कुटुंबात जे काय होतं तेवढा प्रायव्हसीचा अधिकार, जे आमच्या मला प्रायव्हसीचा अधिकार नाही, पवार साहेबांना अधिकार नाही, रोहितला अधिकार नाही, पण बाकीची आमची उर्वरित जे कुटुंब आहे त्यांना प्रायव्हसीचा अधिकार आहे. त्याच्यामुळे आमच्या कुटुंबात, आमच्या कौटुंबिक वेळात किंवा कौटुंबिक चर्चेमध्ये ज्या काही गोष्टी होतात त्या अर्थातच, आता तुम्ही तुमच्या बायकोशी काय बोलता हे थोडी मला सांगणार आहे.
ताई, पण बहीण म्हणून तुम्ही दरवेळेस पदराखाली घालताय हे सगळं, पण दादा आता स्टेटमेंट क्लिअर आहे दादांचं की ते म्हणतात की तुम्ही आम्ही वेगळे झाले पण तुम्ही बहीण म्हणून पदराखाली घालतात, मग दादा मन मोठं करावं असं तुम्हाला वाटतं दादांनी?
कोणी कसं वागायचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो, मी कसं सांगणार. पण एक गोष्ट मी नक्की तुम्हाला सांगेन की ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये चर्चा ही झालीच पाहिजे. आपण आपलं प्रोफेशनल आयुष्य आणि आपलं प्रायव्हेट आयुष्य हे मिक्स करू शकत नाही. तेवढं वय आणि वैचारिक प्रगल्भता ही आमच्यात आली पाहिजे.